रिलायन्सचा पालघरमध्ये वस्त्रोद्योग. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. नियोजित वाढवण बंदराजवळ माहीम व टोकराळे येथील महसूल विभागाच्या ताब्यातील 880 एकर जमिनीचे पासथ्रू पद्धतीने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने भूसंपादन केले होते. ही जमीन हस्तांतराच्या तरतुदीनुसार रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडला वस्त्रोद्योग प्रकल्प उभारणीसाठी द्यावी असा अर्ज MIDCने पालघरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे केला आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड कंपनीच्या प्रस्तावित वस्त्रोद्योग प्रकल्पासाठी उपमुख्यमंत्री कार्यालयातील प्रधान सचिवांच्या अध्यक्षतेखाली 6 व 11 सप्टेंबर रोजी बैठक झाली. यावेळी भूसंपादनासाठी जमिनीचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले होते. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडतर्फे 16 व 21 सप्टेंबर रोजीच्या पत्राद्वारे palghar तालुक्यातील माहीम गावातील 226.55.40 हेक्टर आर व टोकराळे येथील 125.55 हेक्टर आर अशी सुमारे 880 एकर क्षेत्रफळ जागा पासथ्रू पद्धतीने वाटप करण्याबाबत MIDCला विनंती केली होती. या भूसंपादनाबाबत क्षेत्र निश्चितीसाठी वन विभागाच्या अहवालासह सविस्तर प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आला आहे. त्याचबरोबरीने लॉजिस्टिकसाठी माहीम गावातील 45.5 हेक्टर जागा मिळवण्याची मागणी करण्यात आली आहे. या इंडस्ट्रीला लागणारी जमीन सध्या महसूल विभागाची आहे. या क्षेत्रावरील संरक्षित वनांचे आरक्षण कमी करण्याच्या दृष्टीने MIDCने प्रक्रिया सुरू करण्याची विनंती केली आहे. वस्त्रोद्योग प्रकल्पासाठी देण्यात येणारी ही जमीन शासकीय दर किंवा अकृषिक दराने इंडस्ट्रीला देण्याबाबतचा निर्णय अजूनही गुलदस्त्यात आहे. शासकीय जागा नाममात्र दराने देण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. 880 एकर क्षेत्रफळ व विस्तारित असणाऱ्या या प्रकल्पासाठी 30 मीटर रुंदीचे माहीम खाडीवरील केळवा रोडपर्यंत 1 किलोमीटर व माहीम गावापर्यंत वायव्य दिशेने 1.5 किलोमीटर असे 2 रस्ते, तर 20 मीटर रुंदीचे केळवा रोड 1.5 किलोमीटर व चिंतूपाडा 2.5 किलोमीटर अशा रस्त्यांची उभारणी करण्यासाठी MIDCने सहकार्य करावे अशी विनंती रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे प्रकल्प प्रमुख वसंत पाटील यांनी पत्राद्वारे केली आहे. वस्त्रोद्योग प्रकल्पासाठी palghar तालुक्यातील वांद्री तलावातून वर्षाला 12 दशलक्ष घनमीटर तर देवखोप धरणातून 2 दशलक्ष घनमीटर पाण्याची मागणी अर्जासोबत करण्यात आली आहे. बरोबरच MIDCच्या कुर्जे धरणातून वर्षाला 13 दशलक्ष घनमीटर पाणी मिळण्याची मागणी करण्यात आली आहे. बांधकामासाठी पाटबंधारे विभागाने वार्षिक 3.5 दशलक्ष घनमीटर पाणी उपलब्ध करून द्यावे असेही अर्जात नमूद करण्यात आले आहे.
माहीम व केळवे गावातील ग्रामस्थांनी मात्र रिलायन्स इंडस्ट्रीच्या प्रस्तावित वस्त्रोद्योग प्रकल्पाला विरोध दर्शविला आहे. हा वस्त्रोद्योग येथे आल्यास पर्यावरणाला बाधा पोहोचणार आहे. त्यामुळे येथील शेती, बागायती व पर्यटन व्यवसायावर परिणाम होऊन येथील नागरिक उद्ध्वस्त होतील, असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. त्यामुळे हा प्रकल्प आम्हाला नको, अशी मागणी माहीम व केळवे येथील ग्रामस्थांनी केली आहे. यावरील तुमचे काय मत आहे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लॅबला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.